हे बघा, सुंदर सुंदर जाता वरवंटा, पाटा, सहाण, खलबत्ता असं सगळं काही आहे, अगदी पारंपरिक. या ताई इथे बसलेल्या आहेत. या सगळ्या अशा 3-4 ताई आहेत. मंडळी नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्याकडे लहानपणापासून म्हणजे आपण आपल्या आजीला, काकीला, मामीला, मावशीला पाट्यावर काही ना काही पदार्थ वाटताना बघितलेला आहे. मग ती चटणी असू दे, मसाला असू दे. आजकाल ह्या ज्या पारंपरिक वस्तू आहेत त्या बघायला मिळत नाहीत.
हॅलो, हा जरा घेते ना थोडं
आज मी या वस्तू खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे dombivali ईस्टला असलेल्या मंजुनाथ हायस्कूलच्या समोर या 2-3 ताई आहेत.
जरा अर्थ వచ్చినారు, జర ఎవరన్నా అప్పుడు ముర్రే తీసుకున్నాడు కొత్త కుదరదు.
ह्या पारंपरिक दगडी वरवंटा, Pata vavanta, जातं अशा अनेक वस्तू घेऊन बसतात. आता या ताईंशी मी ओळख करून देते आणि ह्या ताईंकडे काय काय वस्तू आहेत, त्यांचे काय काय रेट्स आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. पाट्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सायझेस आहेत, जात्यांमध्ये देखील सायझेस आहेत. ही सहाण आहे इथे,
है ना, है ना.
हे बघा ह्या ताई इथे, हे बघा स्वतः या ताई इथे बनवतायत. ठोके द्यायचं काम चालू आहे ना हे तुमचं? वरवंटा बनवतायत ह्या, पूर्ण एका दगडामध्ये ह्या वरवंटा बनवतायत. ह्या आता ताईंना आपण भेटणार आहोत. नमस्कार ताई. ताई, आता मला तुम्ही एक एक ह्याच्या सांगू शकाल काय?
हो हो, सांगणार सांग.
हा ताई, हे काय छोटा वरवंटा, छोटा पाटा, काय त्याची प्राइस आहे?
छोटं पाटा, ते छोटं पाट्याची 300 रुपये होणार.
150 रुपये.
300.
300.
हो, हे 250 रुपये.
आणि हा? अच्छा, आणि हा हे काय आहे?
ते वरवंट आहेत.
अच्छा, वरवंटा आहे. हा वेगळा चौकोनी आहे.
हो हो, कुणाला हा कुणाला चपटा आवडते, कुणाला गोल आवडते.
जनरली असा हा वरवंटा गोल असतो ना, चपटा आवडतो. अच्छा हा ताई, आता ह्याचं सांगा, हे काय जातं?
ते जात्याची 2000 रुपये होणार.
जात्याचे 2000 रुपये होणार.
हो, 2000.
अच्छा, आणि या मोठ्या पाट्याचे?
मोठं पाट्याची 1200.
मोठ्या पाट्याचे 1200. आणि हा dagdi diva आहे ना, दगडी दिव्याचे किती?
हो हो, ते दगडी दिव्याचे 300 रुपये.
300 रुपये. आणि वीणा हे घे ना हातात, इकडे ये, इथे इथे जा, दे बॅग दे माझ्या हातात, जा तिकडे. नाही जा ना तू, जा तिथे.
हेच घेते ना.
त्यांना दाखव तिथे. आणि बघा हा, हे काय ताई?
ते खलबत्ता आहे, खलबत्ता.
अच्छा.
शेंगदाणे, चटणी, आलं लसूण.
आलं लसूण वगैरे.
हो.
अच्छा, ते त्याची काय प्राइस आहे?
याची 600 रुपये.
700 रुपये. आणि ताई हे काय आहे? हे छोट?
ते ओडी आकाराचा.
हो का? हा पण असाच ना खलबत्ता टाईप?
हो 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 खलबत्ता सारखाच.
अच्छा. आणि छोटस जातं खूप छान आहे. ह्याचं का?
याची 1500 रुपये.
हो का? त्याचा उचलता का वरचा पार्ट?
हो.
अच्छा, हे बघा 1500 रुपये आहे हा जाता.
1500 रुपये.
हे मोठं जातं.
मोठा जाता 3000.
अच्छा. हे आणि हा बघू शकाल तुम्ही, हा बघा अगदी छोटसा जाता आहे जे आपल्याला लग्नामध्ये वगैरे लागतं.
हो हो.
ताई ह्या जात्याची काय प्राइस आहे?
1000 रुपये.
1000 रुपये. हे बघा सुंदर असा हा एक दगडात बनवलेला आहे हे. आणि या ताई तिथे स्वतः बनवतात. आणि ताई हा जो पाटा आहे हा, ताई ह्या पाट्याची काय प्राइस आहे?
250 रुपये.
250.
हो.
अरे वा, खूप छान आहे हा. मस्त आपल्या आपल्या किचनच्या प्लॅटफॉर्मवर पण ठेवू शकतो.
हो हो
मस्त तिथल्या तिथे वाटून करायला खूप छान आहे हा 250 रुपयाला.
हो.
एक सेकंद ना. आणि ताई ह्याची काय?
मांगता है क्या ऐसा? मांगता है आपको ऐसा? मांगता है तो कल मिलेगा. हाँ,
हे बघा, तिला विचार ना ह्याची काय प्राइस आहे.
उसका 1200 रुपया.
हे उचलू नको, ह्याची काय प्राइस आहे विचार.
ज्यादा नहीं तो बोला, अभी वो उसका ऑर्डर दिया है, पैसे दे के गया, उसको बना के रखा.
किती? 700. हा बघा हा 700 रुपयाचा आहे.
उनको मांगता है तो कल एक उनको लेके जाओ.
आणि हे छोटं काय हो?
हाँ, पाटा भी मांगता है.
ते सहान. हा घे ग ते.
दोन्ही मराठी येते ना? <laughs> मराठीच आहे ना? मग दोन्ही पाटा आणि जात्याचं 1200 रुपये देऊन टाका.
हे बघा, हे बघा ही सहान आहे औषध उगाळायची.
जास्त नाही बोलत. हो, दोन्ही.
काय प्राइस आहे ताई?
पण हे होतं का नक्की? हो हो, होते ना.
हे बघा सहान ही 200 रुपयाला आहे. आणि ही मोठी सहान आहे ना?
हा,
आणि ही मोठी सहान आहे, ह्याची काय प्राइस आहे? 300 रुपये. आणि हा बघा हा आपण वरवंटा अगदी चौकोनी शेपचा बघतोय.
ऍडव्हान्स देऊन जा उद्या या टायमाला. हो, बनवून ठेवणार.
आपण नेहमी जनरली असे गोल शेपचे बघतो, हा चौकोनी शेपचा आहे.
जीपे नाही ना ताई.
जरा
हा.
सुरेख आहे, बघू असं कर. हा कुठल्या पण पाट्यावर वापरू शकतो ना? तर ह्याच्यावर हे एवढे पाटे दिलेत, तर तुम्हाला जसं पाहिजे असेल तसा तो तुम्ही वरवंटा चूज करू शकता.
जीपे, जीपे लेगा.
हा छोटा वरवंटा एकदम क्यूट आहे, मला तो खूप आवडलाय.
हा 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 हा, उद्या उद्या या टायमाला येऊन घेऊन जा.
आणि हे देखील छान आहे. ह्याचा काय प्राइस आहे ताई?
6 वाजता.
700 रुपये. अच्छा.
अरे प्रादेशी अरवती.
तुमच्याकडे सर्वात मोठा वरवंटा कुठला आहे? पाटा वरवंटा, त्याची काय प्राइस आहे? 800 रुपये. म्हणजे तुमच्याकडे 200 रुपयापासून 800 रुपयापर्यंत आहे.
हाही बघा किती सुरेख दिसतोय. तर ह्या ताईंकडे बघू शकताय, सगळं खूप छान आहे.
हा.
सगळं एका दगडात बनवलेलं आहे. जाता आहे, Pata vavanta आहे, सहाण आहे, dagdi diva आहे, त्याचबरोबर हे छोटे छोटे खलबत्ते आहेत. आणि ह्या ताई तिथे स्वतः बनवतायत. तर तुम्ही या ताईंना सपोर्ट करा, ह्यांच्याकडे हे सगळं साहित्य घेण्यासाठी या. ताई, आपलं नाव काय?
शिवम्मा पवार.
कुठे राहता आपण?
इथंच राहतो.
अच्छा. आणि हा जो बिझनेस करताय तुमचा पारंपरिक आहे का?
हो हो, परंपरे.
पारंपरिक आहे. हा पूर्ण अखंड दगडामध्ये बनवता ना तुम्ही?
हा, अखंड दगडा एकदम येडावाकड्याच्या दगडाची आकार काढून असं बनवतो.
अच्छा.
500 गेले हा.
हो हो. हा, उद्या एवढं पाटण एवढं जात ना.
पाटा आणि
हो, नंबर घेऊन जा ना.
हाय.
हाय,
हाय. तुम्ही आता इथून काय घेतलं?
मी एक पाटा आणि वरवंटा आणि एक जातं घेतलं.
अच्छा, म्हणजे अगदी युनिक आहे ना यांच्याकडे?
युनिक आहे आणि पारंपरिक आहे आपलं मराठी, आणि ते घरात असलंच पाहिजे actually.
हा, authentic. हा, असलंच पाहिजे पाटा.
Yes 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 yes.
आणि अगदी कॉम्पॅक्ट आहे ना. हा, आपल्या मॉडर्न किचन मध्ये हे फिट बसेल.
Feed बसतं. येस,
हा हा, म्हणजे आपली संस्कृती पण जपली जाईल आणि आपल्याला टेस्टी खायला पण मिळेल.
जपली जाते आणि खायला पण मिळतं.
Thank you.
<laughs>
ह्या ज्या इथे एकट्या बसता का ह्या सगळ्या तुमच्या नातलग आहेत?
सगळेजण आम्ही बसतो, त्या बसतात, त्या बसतात, त्या बसतात.
अच्छा, म्हणजे तिघी चौघी तुम्ही आपापल्या वस्तू घेऊन इथे बसता.
हो, तिघी चौघी. हो हो हो.
तर ताई, इथे तुमच्या बसण्याचा टायमिंग काय? म्हणजे रोज चालू असतं?
टायमिंग रोजच, रोजच चालू.
रोज असतं.
हा, काय टायमिंग 12, 12:30च्या नंतर आम्ही बसतो, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
टायमिंग काय? संध्याकाळी 8 पर्यंत असता.
हो.
आणि सुट्टी कधीच नसते?
नाही नाही, सुट्टी कधी काय तर कार्य असलं तरच सुट्टी.
अच्छा, नाहीतर
तर कोण गावावरनं फोन करतात, कोण तिकडनं फोन करतात.
हो, कारण तुमच्याकडच्या वस्तू आहेतच तशा छान छान आणि अगदी पारंपरिक आहेत.
हम्म. तर mumbai ला जर असला तर मग त्यांचं स्टेशन पर्यंत पोच करून देणार.
अच्छा, ट्रेन पर्यंत किंवा कुठे मध्येच त्यांनी कुठे सांगितलं का?
हा. हो हो
मग ताई, तुमचा नंबर सांगता का?
हो, सांगतो.
तर हे बघा, हे मंजुनाथ हायस्कूल आहे इथे. या मंजुनाथ हायस्कूलच्या बरोबर समोर.
हे बघता, हे नंबर आहे, तुम्ही डायल करा.
थांबा, मी त्याचा फोटोच काढते. तर हा नंबर दिलाय ताईने, 9702655620. या नंबरवर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि या ताईंना कॉल करून तुम्ही या आणि आपल्याला जसं पाहिजे तसं पण बनवून देता,
हो हो, कसं पाहिजे तसा.
म्हणजे कस्टमाइज करून देतात.
हा, नंदी, महादेव पिंड.
हा, हो का?
हो,
म्हणजे काय पाटा वरवंट्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय देता?
नंदी बनवतो, महादेव पिंड बनवतो.
हो का?
हा,
वा, छान आहे. मग ते आता आपल्याला दाखवायला नाहीये का?
दाखवायला नाही ना, कोण ऑर्डर दिले तरच ते बनवणार, नाही तर असं नाही.
हो का? तुमच्या मोबाईल मध्ये आहे का फोटो?
नाही, आता फोटो नाही काढणार.
फोटो पण नाहीये. अरे वा, छान आहे. खूप छान. तुम्ही म्हणजे हे करताय, तुमचा व्यवसाय पुढे नेताय आणि त्याच्यासाठी या तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा ताई.
हो.
आणि छान माहिती सांगितली त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. हा.
आणि ऍड्रेस घेऊन जाऊ. गुडमॉल आहे इथं.
हा ताई, ऍड्रेस सांगा कसं यायचं?
कसं स्टेशनला उतरले की फक्त इथं 23 रुपये पडतंय रिक्षाला यायला.
हा,
आणि पाथर्ली पाथर्ली 8 नंबर नाका म्हणायचा, इथंच उरतात तर.
पाथर्ली. अच्छा,
हो, ते बघ एक कमन दिसते पाथर्ली.
हे अच्छा, हे पाथर्ली गाव.
हा.
अच्छा, हे पाथर्ली गाव आहे
आणि इथं गुडमॉल आहे एक.
काय? अच्छा, हे आहे ते वूड मॉल आहे.
हा.
वूड मॉल आणि हे पाथर्ली गाव आहे त्याच्याबरोबर म्हणजे रिक्षाच्या पाथर्ली.
हा.
अच्छा, खूप खूप धन्यवाद ताई. हा बघा, हा इथे मोठा रगडा आहे इडली वाटायचा. हा उलटा करून ठेवलाय ना तुम्ही?
हो, उलटा करून ठेव.
हा बघा, साऊथ इंडियन लोकांकडे मोस्टली असतो ना हा रगडा. आता तर मशीनद्वारे करतात सगळं, पण पूर्वी असं पारंपरिक करायचे. खूप छान अगदी. सांगा ताई. हा बघा, या ताईने अजून एक नंबर दिलाय. हे बघा, तर तुम्ही ह्या नंबरवर पण बोल ना जरा, नंबर बोल.
9920754708, Lakshmi Pawar.
Okay, तर ह्या नंबरवर पण संपर्क करू शकता. ताई तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला बिझनेस साठी खूप खूप शुभेच्छा. ताई तुझं नाव काय? लक्ष्मी पवार. ताई तुमचा?
आला कुलपे सुंदरबाई.
अच्छा, ताई तुमचा?
पहिला कुलुंबियर होती, आता सुंदराबाई कुलुंब.
नागम्मा. हा, छान. ताई आपलं गाव काय?
गाव आमचा तिकडं Gulbarga.
Gulbarga. अच्छा, तिकडे आहात काय?
हो, कर्नाटक, सोलापूरच्या पुढं.
सोलापूरच्या बॉर्डरला आहे ना? हा, सोलापूरच्या बॉर्डरला.
हा.
खूप खूप धन्यवाद. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल देखील वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.
मंडळी, या ताईंना सपोर्ट करण्यासाठी नक्कीच या. आणि माझे इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, तिथे मी कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळतं याचे अपडेट देत असते. जर कोणी अजूनही माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. आणि यापुढे तुम्हाला माझ्याकडून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, म्हणजेच कुठल्या शॉपचे, कुठल्या दुकानाचे किंवा कुठल्या मार्केटचे, तर ते मला नक्की कळवा. मी ते शूट करून तुमच्यापर्यंत पोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.